गोरगरीब कष्टकरी जनतेला नाममात्र 10 रुपयात पोटभर जेवण मिळावं यासाठी महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवभोजन थाळी योजना सुरू झाली. जनतेमधून या योजनेला चांगला प्रतिसादही मिळतोय. मात्र लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा फटका या योजनेला बसलाय. गेल्या 3 महिन्यांपासून जिल्ह्यातील 48 शिवभोजन केंद्र चालकांचं सुमारे 1.5 कोटी रुपयांचं अनुदान थकीत आहे. यामुळे शिवभोजन थाळी केंद्र चालक हवालदिल झालेत.
महाविकास आघाडी सरकारनं 26 जानेवारी 2020 रोजी शिवभोजन थाळी योजना सुरू केली. गोरगरीब आणि कष्टकरी जनतेला 2 चपाती, 1 वाटी भाजी, भात आणि वरण असं जेवण अवघ्या 10 रुपयांमध्ये मिळत असल्यानं हा वर्ग या योजनेवर खुश आहे. या योजनेसाठी शासनाकडून शहरी भागातील शिवभोजन केंद्र चालकांना प्रत्येक थाळीमागं 40 रुपये तर ग्रामीण भागात 30 रुपये अनुदान दिलं जातं. जिल्ह्यात 48 शिवभोजन केंद्र आहेत. त्यापैकी 16 केंद्र शहरात आहेत. या सर्वांचं मार्चपासूनचं अनुदान थकीत आहे. लोकसभा निवडणूक आचारसंहिता 16 मार्च रोजी जाहीर झाली. त्यानंतर 4 जून रोजी निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर ही आचारसंहिता शिथिल करण्यात आली. तरीही अजून शिवभोजन केंद्र चालकांचं थकीत अनुदान देण्याच्या हालचाली जिल्हा पुरवठा कार्यालयाकडून सुरू झालेल्या नाहीत. वाढत्या महागाईमुळे थाळीची किंमत वाढवून मिळावी अशी मागणी गेली 4 वर्ष केंद्र चालक करतायत. ती सुद्धा शासनानं मान्य केलेली नाही. एकूणच शिवभोजन केंद्र चालकांची अवस्था तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी झाली आहे.